आजच्या भयकथेचे नाव आहे वाटसरू आणि या कथेचे लेखक आहेत संजय कांबळे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. बुधवार असल्याने गावच्या आठवडी बाजारात नेहमीसारखाच गोंधळ, गडबड, घाई सुरू होती. पाहावं तिकडं समोर मांडलेल्या हिरव्यागार पालेभाज्या, लाल लाल टमाटे, काळी पांढरी वांगी, शेवगा, पालक, मेथी यांचा ढीगच्या ढीग दिसत होता. लोक कधी नुसतंच पाहत पुढं सरकत होतीत तर कोणी भाव विचारून भाव खात निघून जात होते. इकडं भिकाजी मात्र भाजीचा खप हवा तसा होईना म्हणून जरा नाराजच होता. दुपार होता होता शिरपाचे बोंबील, मासळी, बांगडा संपत आलेले, तर गणपाची आंबा फणसाची रास देखील कमी झालेली. राहिले ते हनुमा आणि भिकाजी यांच्या भाज्या. बाजार भोगाव गावाच्या नावावरूनच समजतं की आजूबाजूच्या कित्येक गावातील लोकांच्या आर्थिक उलाढालीचं केंद्र असावं आणि होतंच. कोल्हापूर शहराच्या पश्चिमेस साधारण पस्तीस किलोमीटर अंतरावर उंच डोंगर, दाट जंगल आणि वनराईनं नटलेलं गाव. आजूबाजूच्या अनेक गावातील लोक आपल्या संसारोपयोगी वस्तू खरेदी करण्यासाठी याच ठिकाणी येत असत. आपलं साहित्य विक्रीसाठी छोटे मोठे शेतकरी आणि व्यापारीही येत असत. त्यातच भिकाजी, हनुमा, शिरपा आणि गणपा ही एकाच गावची चौकडी. आपापलं साहित्य विक्रीसाठी या ठिकाणी येऊन दिवसभरात झालेल्या मिळकतीतून आपल्या संसाराला लागणाऱ्या चीजवस्तू घरी नेत. यांचं गाव तसं दूर होतं, पण एकमेकांची सोबत असल्याने वाट कधी सरते ते लक्षात येत नसे. आजही ते दर आठवड्याप्रमाणे आपापलं साहित्य घेऊन आले होते. सांज व्हायला आली तरी भिकाचा माळव्याचा ढीग काही उतरत नव्हता. लोकांची ये-जा कमी होऊ लागली. पुरेसे पैसे मिळाले नव्हते. त्यामुळे पुढच्या आठवड्याचा गुजारा कसा करायचा याचा विचारही त्याला पडलेला. बाकी तिघांनी घरी परतण्याआधी लागणारं साहित्य खरेदी केलं. अरे भिक्या, रात व्हायला आली, निघायचं का रात हिथंच घालवतोस? शिरपानं हातातली पिशवी उचलत साद घातली. तसा भिकाजी म्हणाला, थांबा गा, भाजीच्या चार पेंड्या ऐकतो मग निघू. तवर हे दुकानातलं सामान घे. पोरानं लिहून दिलेली चुरगळलेली पांढरी चिठ्ठी खिशातून काढत शिरपाला कामाला लावलं. भिकाजीची भाजी विकता विकता चांगलाच वेळ झाला. हनम्या, ते बघ त्या दुकानातल्या घड्याळात साडेआठ वाजून गेलं. अजून वस्तीची गाडी कशी आली नाही गा? भिकाच्या या प्रश्नाने हनुमा आपल्या जवळची पिशवी खांद्यावर घेत उत्तरला, लेका नीट बघ, साडेआठ नाही साडेनऊ वाजले ती. तुझ्या पायी एस टी बी चुकली, वडाप बी गावना झाले. तोवर शिरपा आणि गणपत चालत समोरून आले. मान तिरकी करून तोंडातल्या पानाची पिचकारी बाजूला मारत म्हणाले, आगा वडाप बी नाही, चालतच जाया लागणार. सुपारीचं खांड तोंडात टाकत पिशवी उजव्या खांद्याला अडकवत गणपत म्हणाला. मग आता कोणाची वाट बघायची, चला वाटेला लागू. दिवसभर विक्री करताना घडलेल्या गमतीशीर गप्पा मारत चौघांचा पायी प्रवास सुरू झाला. त्यांचं गाव त्या ठिकाणाहून आठ ते नऊ किलोमीटर असेल, पण गावच्या त्या रांगड्या गड्यांना याची सवयच होती. उन्हाळ्याचे दिवस, आभाळ चांदण्यात न्हावून निघालं होतं. चंद्राची कोर आकाशात बरीच वर आलेली. गावचा तो मुख्य रस्ता धरला तर पोचायला बराच वेळ लागेल, त्यामुळे त्यांनी डोंगरातून जाणारा दुसरा कच्चा रस्ता पकडला. एक जाड लांब काठी आणि बाजाराच्या पिशव्या घेऊन त्या चिंचोळ्या पायवाटेवर पसरलेला पालापाचोळा पायाखाली तुडवत चालताना कोल्हापुरी चपलांचा कर्र कर्र असा आवाज चोहोबाजूनी घुमत होता. चौघांच्या गप्पा ऐन रंगात आल्या होत्या. चालता चालता ते बरेच दूर आले. भिकाजीला काही वेगळेच जाणवले तसे हसत असणाऱ्या आपल्या मित्रांना गप्प राहण्यास सांगून जागेवर थांबला. सर्वच एकदम शांत झाले. शिरपा आणि हनुमा दोघं भिकाजीकडे पाहत हाताने खानाखुना करत काय झालं विचारू लागले. तसा हातानेच स्वतःच्या कानाकडे बोट दाखवत कसलासा आवाज ऐकण्याचा इशारा केला. तिघांच्या गंभीर चेहऱ्याकडे पाहत गणपत मात्र भीतीनं अर्धा झाला. आता चौघेही श्वास रोखून ऐकू लागले. आजूबाजूच्या दाट झाडीतून रातकिड्यांची किरकिर आणि घू घू असा घोंघावणारा वारा इतकाच आवाज येत होता. तिघेही गंभीरपणे भिकाजीकडे पाहून आजूबाजूच्या परिसराकडे पाहू लागले. भिकाजीनं त्या समोरच्या चिंचोळ्या पायवाटेकडे पाहिलं. कोणीतरी आपल्या संग चालत येत असल्यावानी वाटते अरे. भिकाजीच्या या वाक्यानं तिघेही थोडे घाबरले. गड्या, जंगली जनावर असतील, बिगी बिगी पाय उचला, नाहीतर विपरीत व्हायचं. त्यासरशी चौघेही झपाझप पावले टाकू लागले. दोन्ही बाजूला झाडांच्या आकृत्या वाऱ्याच्या मंद झोक्याबरोबर हलत होत्या. शुभ्र चांदण्यात उजळून निघालेली ती वेडीवाकडी पायवाट एका गूढ रहस्याकडे घेऊन जात असल्यासारखं वाटत होतं. ये शिरपा, रस्ता चुकलाय का काय बघा र, किती वेळ झालं पर अजून कंचच गाव दिसेना झालंय आणि भूक बी जोराची लागली आहे बघ. चालून चालून सर्वच जण थकले होते. बाजूच्या एका दगडावर बसत शिरपानं हातातली पिशवी खाली ठेवली. तसे गणपत आणि हनुमा त्याच्या जवळ येऊन बसले. भिकाजी मात्र तसाच त्या वाटेवर उभा राहून आजूबाजूला पाहू लागला. त्याला दूरवरून निघणारी एक धुराची पांढरट रेषा आकाशात वर वर सरकताना दिसली. गड्यांनो, गाव तरी जवळ आल्यासारखं वाटतंय म्हणतच तरातरा चालत तो थोडा वर गेला आणि आपल्या मित्रांना वर येण्यासाठी साद घातली. तिघेही डोंगर माथ्यावर पोहोचले. तसे भिकाजी पाहत असलेल्या ठिकाणी पाहू लागले.
डोंगराच्या माथ्यावर अगदी तुरळक झाडे होती आणि तिथेच साधारण पन्नास ते साठ पावलांवर एक छोटीशी झोपडी होती. त्यातून लुकलुकणाऱ्या दिव्याचा किंचित प्रकाश बाजूच्या खिडकीतून दिसत होता. झोपडीवर असलेल्या छोट्या धुराडीतून निघत असलेली धुराची पांढरट रेष मोकळ्या आकाशात पसरत वेगवेगळ्या आकृत्या तयार करत होती. भुकेने व्याकुळ झालेले चौघेही त्या झोपडीच्या दिशेने चालू लागले. पायाखाली सुकलेला पालापाचोळा तुडवत चौघेही झोपडीजवळ आले. तिघे बाहेर छोट्याशा अंगणात थांबले तर भिकाजी पुढे झाला. हातातल्या बटव्यातून सुपारीचे एक खांड तोंडात टाकून चघळत मान किंचित उंच केली आणि कवाडा शेजारी हात ठेवत हाक दिली, कुणी हाय का घरात? सर्वत्र नीरव शांतता पसरली. प्रत्येक जण आतून काही प्रतिसाद येतो का हे श्वास रोखून ऐकत होते. आणखी तीन चार हाका दिल्या तशी आत काहीतरी हालचाल होत असल्यासारखं जाणवलं. कोण हाय? इतके मोजकेच शब्द आतून कानावर पडले तसा सर्वांना धीर आला. आवाजावरून वयस्कर स्त्री असावी असं वाटत होतं. तिच्या प्रश्नाला भिकाजीने लगेच उत्तर दिले. तसे हलकेच तिने कवाड बाजूला केले. तशी ती अतिशय वयस्कर वृद्ध स्त्री समोर उभी होती. डोळ्यांच्या खोलवर गेलेल्या खोबणीतून किलकिल्या नजरेनं पाहत तिने विचारलं, तुम्ही चोर डाकू असलासा तर माझ्या घरात तुम्हासनी काय बी गवसायचं नाही. आम्ही चोर नाही ग आज्जे, वस्तीची गाडी चुकली म्हणून चालत गावाला निघालोय. हे घे, चुलीवर एवढे तांदूळ शिजवून आमासनी खायला दे, म्हणजे अंगात वाईस ताकद येईल. अजून रस्ता लय दूर आहे बघ. त्या म्हातारीने तांदूळ घेतले आणि चौघांना प्यायला पाणी दिले. चौघेही बाहेरच्या अंगणात विश्रांतीसाठी आडवे झाले आणि भिकाजी आणि शिरपा गप्पा मारण्यात गुंग होते. तर एव्हाना हनुमाचा डोळा लागलेला, पण गणपतीच्या पोटात मात्र भुकेने गोळा उठत होता. बराच वेळ झाला पण आजी काही बाहेर आली नव्हती. न राहून गणपत उठला आणि भात शिजला का ते पाहायला निघाला. त्यानं कवाडाच्या फटीतून आत पाहिलं तर जुने पुराणे कपडे दोरीवर लटकत होते. कोपऱ्यात एक जीर्ण आणि ठिकठिकाणी छिद्र पडलेली लाकडी पेटी होती. अंगणात बसलेला शिरपा लांबूनच गणपतला असं आत डोकावून पाहताना न्याहाळत होता, पण काही न बोलता तो गणपतच्या हालचालींवर नजर ठेवत होता. अचानक आत पाहता पाहता गणपत खाली कोसळला. टाचा घासत रांगत तो मागे सरकण्याची केविलवाणी धडपड करू लागला. तसा भिकाजी धावत त्याच्याजवळ गेला.
गणपतला उठवण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याला जागेवरून उठता येत नव्हतं. शिरपानं गणपतच्या कमरेत हात घातला आणि त्याला उभं करून अंगणात नेलं. भिकाजी हळूच त्या कवाडापाशी गेला आणि आत डोकावून पाहिलं. तसा त्याच्याही चेहऱ्यावरचा रंग उडाला. क्षणात त्याचा घसा कोरडा पडला. अंग घामाने भिजलं आणि काळी छाती फाडून बाहेर येते की काय असं धडधडू लागलं. त्याची नजर एके ठिकाणी स्थिरावली. चुलीवर एका काळ्या मळकट भांड्यामध्ये भात रटरट आवाज करत उकळत होता. ती म्हातारी चुली शेजारीच बसलेली. काळे पांढरे मोकळे सोडलेले केस, चुलीच्या मागे ठेवलेला दिवा तिने डाव्या हाताने उचलून उकळत असलेला भात पाहिला. तिनं आपला उजवा हात त्या उकळत्या भांड्यात घातला आणि त्या गरम पोळणाऱ्या भाताचा एक मुटका तोंडात टाकला. भिकाजी डोळे विस्फारून हे सर्व पाहत होता. तोच पुढचे आखरीत घडले. चुलीतील जाळ वाढवण्यासाठी तिने आपले पाय त्या चुलीत घातले आणि ती म्हातारी त्या भांड्यात हात घालून तो भात खाऊ लागली. हे अमानवीय दृश्य पाहून कुणाच्याही काळजाचा थरकाप उडाला असता. आधीच थोडा भित्रा गणपत या दृश्यानं पुरता हादरून गेला. शिरपाने त्याच्या तोंडावर पाणी मारलं तशी त्याची वाचा आली. चेहऱ्यावर दाटलेल्या त्या दहशतीला मोकळं करण्यासाठी त्यानं जोराची आरोळी ठोकण्यासाठी तोंड उघडलं. तसं भिकाजीनं त्याचं तोंड दोन्ही हाताने दाबून धरलं. भिका, त्याचं तोंड का दाबून धरलं यास? आणि गणप्या, काय झालं, एवढं का भ्यालास? शिरपाच्या या प्रश्नानं भिकाजीनं दबक्या आवाजात उत्तर दिलं. सांगतो, पर आधी हितनं निघायचं बघा. शिरप्या, त्या पिशव्या घे, मी गणप्याला सावरतो. या वाटानं सरळ निघायचं आणि एक मागं वळायचं नाही. त्या हनम्याला उठीव. गणपतला घेऊन भिकाजी झपाझप पावलं टाकत निघाला. तर पिशव्या खांद्यावर लावत शिरपा दबक्या आवाजात हनुमाला उठवू लागला. या हनम्या, अरे का उठकी. डोळं चोळत हनुमा जागा झाला. काय र, भात शिजला व्हय? वय, आणि संपला बी. अरे काहीतरी इपरीत वाटतंय, चल लवकर हितनं. क्षणाचाही विलंब न लावता चौघे समोरच्या वाटेने जंगलात जीवाच्या आकांताने धावत सुटले. तसे ती झोपडी मागे मागे पडू लागली. काट्या कुट्यातून वाट काढत भिकाजी सर्वात पुढे होता. गणपत आणि हनुमा ही घाबरट मंडळी मध्ये, धाडशी शिरपा सर्वात मागे. ही वाट कुठे जाते हे कोणालाच ठाऊक नव्हतं. पण आपला जीव त्या सैतानाच्या हवाली करून एक भयान क्रूर मरण कुणालाच नको होतं. इकडे बराच वेळ झाला तरी कसलीच हालचाल जाणवत नव्हती. झोपडीचं लाकडी कवाड बाजूला करत ती म्हातारी बाहेर आली. बाहेर कोणीच दिसत नव्हतं. हे पाहून ती चवताळून उठली. आकाशाकडे पाहत तिनं एक कर्णकर्कश हास्य केलं. तसे झाडांवर उलटी लटकणाऱ्या वटवाघळांचा एक मोठा झुंड आकाशात झेपावला.
तिचं भयंकर हास्य चौघांच्या कानावर आलं आणि त्यांच्याही काळजाचा थरकाप उडाला. कोणीतरी त्यांच्या मागे येत होतं, अगदी जवळ आलं होतं. सर्वात मागे राहिलेल्या शिरपाला आपल्या मागे असलेल्या त्या अमानवीय ताकदीची जाणीव झाली होती. जंगलातील त्या चिंचोळ्या पायवाटेने धावताना एकमेकांचा तोल सावरत ते धावत सुटले. इतक्यात सर्वात मागे असलेला शिरपा वाटेत पाय घसरून पडला. उतारावरून गडगडत तसाच खाली आला. त्याच्या अंगावर ठिकठिकाणी खरचटलेलं होतं आणि पायातून रक्तही येत होतं. वेदनेने कळवळतच त्यानं आपल्या मित्रांना साथ द्यायला तोंड उघडलं, पण इतक्यात मागून कोणीतरी त्याचं तोंड गच्च दाबून धरलं. मांस सडल्याचा वास त्या हातातून येत होता. शिरपाचा श्वास गुदमरत चालला. त्याच्या पुढे असलेले सोबती धावतच होते. मागे काय झाले कोणालाच काही कल्पना नव्हती. काही वेळातच त्यांच्या पावलाचा आवाज दूर दूर जात येईनासा झाला. तशी सर्वत्र एक जीवघेणी शांतता पसरली. तो त्या पकडीतून सुटण्यासाठी जीवाची धडपड करू लागला, पण सगळे व्यर्थ. झटापटीत तो पालथा झाला आणि कोणीतरी त्याच्या पाठीवर बसून त्याचं तोंड आवळत होतं. अंगातील सारी शक्ती एकवटून त्यानं जोराचा हिसडा देत मागे फिरला आणि सुन्नच झाला, कारण त्या जागेवर तो एकटाच होता. जमिनीवर पडलेल्या शिरपानं पायाची हालचाल करताच एक जोराची कळ पायातून उमटत मेंदूपर्यंत पोहोचली. त्याचा पाय दगडात अडकल्यानं मोठी दुखापत झाली होती. स्वतःच्या हातानेच तोंड दाबून धरत कळ सहन करू लागला. तोच त्याला आपल्या आजूबाजूला कोणीतरी आहे याची जाणीव झाली. इकडे शिरपा भीतीने थरथर कापत होता. वाळलेल्या पानांमधून होणारी सळसळ त्याच्या दिशेने कोणीतरी येत असल्याचं भासत होतं. जागेवरून हलता येत नव्हतं, पण शिरपा आजूबाजूच्या परिसरातील प्रत्येक गूढ हालचाल कान देऊन ऐकत होता. काही वेळातच रातकिड्यांचा आवाजही थंडावला आणि आकाशातील चांदणेही काळ्याभोर ढगाने झाकलं आणि दूरवर कुठेतरी कोल्हेकुई झाली. खाली पडलेला शिरपा बाजूच्या जंगलात आपली नजर रोखून बसलेला. त्याला कळून चुकलं होतं, आता तो एकटा नव्हता. मागून कोणीतरी सावकाश त्याच्या दिशेने सरकत होतं. त्याच्या अंगावर सरसरून काटा येऊ लागला. मागे वळून पाहण्याचा धाडस होत नव्हतं, पण न राहून त्यानं मागं पाहिलंच. त्याची भेदरलेली नजर एका ठिकाणी स्थिरावली. त्याला एक फिक्कट पांढरी मानवी आकृती दिसली आणि क्षणात ती पुन्हा नाहीशी झाली. शिरपाला समजून चुकलं होतं की हे काहीतरी विचित्र आहे. आपण स्वतःहून एका सैतानाच्या जबड्यात चालून आलोय आणि इथून जिवंतपणी सुटका होईल असं काही वाटत नाही. शिरपा आपला पाय सोडवण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याने तसंच मागे पाहिले. त्याची बोबडी चोळली. एक आठ दहा फूट उंच काळा कुट्ट माणूस आपल्या भरड्या आवाजात ओरडत किंचाळत त्याच्या दिशेने येत होता.
पांढरे विस्फारलेले डोळे शिरपावर रोखून धरलेले होते, तर जबडा एखाद्या अजगरासारखा पूर्णपणे फासटल्याने निघणारी हिरव्या रंगाची लाळ छातीवर पसरली होती, तर त्याचे आत वळलेले त्याचे सुळे दात भीषण वाटत होते. त्याचा डावा हात खांद्यापासून तुटलेला तर उजवा हात रक्तानं माखलेला होता. आपल्या दिशेने झेपावणारं ते अकराळ विक्राळ पिशाच्च पाहून मनातून पुरता घाबरलेल्या शिरपाची दातखिळीच बसली. बेंबीच्या देठापासून एक आर्त किंकाळी शिरपाच्या तोंडातून बाहेर आली आणि त्या पिशाच्याने त्याच्या अंगावर झेप घातली. इकडे गणपत, हनुमा आणि भिकाजी धावत खूप दूर आले. सुटकेचा निश्वास टाकत एका ठिकाणी बसले. जमिनीवर आडवा होत हनुमा म्हणाला, सुटलो एकदाचे. तसा भिकाजी गंभीर झाला. तो दबक्या आवाजात म्हणाला, अजून आपली सुटका झालेली नाही. सुटका झाली असती तर ती हडळ जोरात किचळून म्हणाली असती, चुकलासा, पण अजून तिची हद्द संपलेली नाही. एवढं बोलून भिकाजी मागे फिरला आणि घाबरून म्हणाला, शिरपा कुठं राहिला र? भिकाजीच्या प्रश्नाला कोणाकडेच उत्तर नव्हतं. सर्वजणच घाबरले, कारण त्यांचा मित्र त्यांच्या सोबत नव्हता. त्याला शोधाया हवं. हनुमा देखील उठला, पण गणपत तसाच बसून होता. गणप्या, तू नाही का येणार? अरे लेका, हीच का आपली दोस्ती? हनुमा थोडा रागातच म्हणाला. गणपतच्या चेहऱ्यावरचा रंग मात्र उडाला होता. काळे जोरजोरात धडधडत होते, तर भीतीने तोंडातून शब्दच बाहेर पडेनासे झाले होते. गणप्या, ये गणप्या, काय झालं? अरे बोल की. भिकाजी त्याला धीर देत विचारू लागला, पण त्याला काहीच बोलता येईना. आपला उजवा हात पुढे करत त्याने खुणावलं. तसे भिका आणि हनुमा पाहू लागले आणि तिघेही हतबल झाल्यासारखे मटकन खाली बसले, कारण समोर तीच झोपडी होती जिथून सुटका होण्यासाठी ते धावत होते. आणि छतावरती म्हातारी उभी होती. पांढऱ्या केसाने झाकलेला चेहरा, मान किंचित तिरकी करून ती त्यांना रखरखत्या नजरेने पाहत होती. चकव्याने आपला घात केला र, एवढेच शब्द भिकाजीच्या तोंडून बाहेर पडले आणि त्यानं मागे पाहिलं तर त्या चिंचोळ्या पायवाटेवर कोणीतरी उभं होतं. आठ ते दहा फूट उंच, डावा हात तुटलेला, बाजूच्या झाडावर बसलेलं घुबड खाली चाललेलं भयान नाट्य मोठ्या डोळ्यांनी पाहत होतं आणि एक आर्त किंकाळी आसमंतात घुमली. तसे ते घुबड पुन्हा आकाशात झेपावलं. जंगलात वाट चुकलेले ते मित्र मात्र कधीच घरी परतले नाहीत.